हाय हॅलो नमस्कार मंडळी, Simple Gardening मराठीमध्ये मी राजश्री पाटील तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपण सगळेच बाप्पाला प्रेमाने घरी आणतो, पूजा करतो, पण मात्र विसर्जनानंतर ती जी काही शाडूची माती असते ती मात्र कुठे जाते याचा तुम्ही विचार केला आहे का? मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे की विसर्जनानंतरची ही माती वाया न घालवता अगदी घरगुती बागकाम किंवा अगदी क्रिएटिव्ह मेथडने वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येणार आहे. चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, मातीसोबतच गणपतीच्या दिवसात आणि आता काही दिवसात नवरात्र देखील सुरुवात होणार आहे, तर त्यावेळेस आपण भरपूर फुलमाळा पत्री आपण अर्पण करत असतो. पण विसर्जन झाल्यानंतर किंवा पूजा झाल्यानंतर मात्र या फुलांचं करायचं काय? बहुतेक वेळा तर ही फुलं थेट कचऱ्यात जातात, पण आपण जर ही फुलं पानं फेकून न देता त्याचं झाडांसाठी खत बनवलं तर याच फुलांपासून, माळांपासून आणि या पत्रीपासून मी झाडांसाठी सोन्यासारखं खत तयार केलेलं आहे. सो या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे आणि बेल आयकॉनमध्ये देखील मी या ठिकाणी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देत आहे. सो नक्की तो व्हिडिओ देखील चेक करा. मंडळी, आता विसर्जन झाल्यानंतर ही झालेली आहे कोरडी माझी माती, म्हणजे भरपूर असा घट्ट गोळा झालेला होता. सो आपल्याला ज्यावेळेस त्याच्यापासून काहीही वस्तू तयार करून घ्यायची असते, सो तिला त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला तिला अशी मऊसर म्हणून घ्यायची असते. मंडळी, आपण पहिली गोष्ट म्हणजे बाप्पाचं विसर्जन आपण एखाद्या टब किंवा टँकमध्ये करायचं, त्यामुळे नदी तलाव हे प्रदूषित होत नाही आणि माती ही आपल्याला परत मिळत असते. टबमध्ये मूर्ती हळूहळू विरघळते. दोन ते तीन दिवसांनी माती ही चांगली वाळ वाळत असते आणि हीच वाळवलेली माती आपण एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये देखील स्टोअर करू शकतो आणि वर्षभरचा वापर करू शकतो. आता ही माती, माझी जी माती आहे ती रियूज करण्यासाठी तयार झालेली आहे. सर्वात प्रथम मी या मातीचा वापर आपण पॉटिंग मिक्समध्ये देखील करू शकतो किंवा मी या ठिकाणी सीड्स बॉल तयार करून घेत आहे. ही माती सीडिंगसाठी देखील अतिशय उत्तम असते. लहान नर्सरी ट्रेज असो किंवा छोट्या पॉट्समध्ये आपण सीड्स ग्रो करताना ही माती वापरू शकतो. ही माती अगदी भुसभुशीत असल्याने यामुळे रोपांची रूट्स देखील अगदी सहज वाढत असतात किंवा अशा प्रकारे क्ले सीड्समध्ये देखील किंवा सीड्स बॉल देखील आपण या ठिकाणी तयार करू शकतो. सो या ठिकाणी मी सीड्स प्लस कंपोस्ट प्लस शाडू माती एकत्र करून त्यापासून सीड्स बॉल तयार करून घेतलेले आहेत. मंडळी, हे सीड्स बॉल तयार करताना मी गोकर्णीच्या वेलीच्या ज्या काही सीड्स आहेत ते या ठिकाणी ॲड करून घेतल्या. उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे भरपूर प्रमाणात आंब्यांचा सीझन असतो, सो त्यावेळेस आंब्यांचं जी काही बी आहे किंवा जी काही कोय असते तिला देखील तुम्ही अशा प्रकारे सीड्स बॉम्ब तयार करू शकता. आणि पावसाळ्यामध्ये आपण रस्त्याच्या कडेने हे बॉल फेकले की झाडे मात्र आपोआप उगवतील. So seeds bomb for green future यासाठी मात्र ही माती भरपूर फायदेशीर किंवा उपयोगी ठरणार आहे.
यामध्ये तुम्ही फुलझाडांच्या असो, फळझाडांच्या असो, अगदी तुळशीच्या सीड्स देखील ॲड केल्या तरी देखील मात्र त्या आपल्यासाठी फायदेशीरच ठरणार आहेत. सो मंडळी, अगदी कंपोस्ट, शाडू माती आणि सीड्स यांचा वापर करून अशा प्रकारे सीड्स बॉल तयार करून घ्यायचे. कधीही गावी जात असतो किंवा फिरायला जात असताना रस्त्याच्या कडेने हे बॉल तुम्ही अगदी सहज फेकत गेले की मात्र झाडे हे आपोआप होतील. त्यानंतर सेकंड यूज म्हणजे हिचा वापर आपण कंपोस्टमध्ये देखील करू शकतो आणि मातीमध्ये देखील, पॉटिंग मिक्सचरमध्ये देखील तयार करू शकतो. मंडळी, शाडू माती अगदी हलकी असते, पाणी होल्ड करून ठेवते, त्यामुळे कुंडीतील मातीसोबत याला जर मिक्स केली तर रूटसाठी देखील खूप चांगली ठरत असते. यासाठी आपण जी काही आपली गार्डनिंग सॉईल असते ती पन्नास टक्के घ्या, त्यामध्ये पंचवीस टक्के तुम्ही शाडू माती वापरा, कंपोस्ट खत पंचवीस टक्के वापरा, असा रेशो ठेवून तुम्ही well drain soil potting mixture देखील तयार करू शकतो. किंवा जे काही आपण कंपोस्ट तयार करत असतो त्यामध्ये किचन वेस्ट असो किंवा फ्लावरपासून तयार केलेलं कंपोस्ट असो, त्यावर मातीचा जर आपण म्हणजे शाडू मातीचा जर आपण थर दिला की डिकम्पोजिशनची जी काही प्रोसेस असते ती देखील त्याने फास्ट होत असते. त्याचप्रमाणे खताचा वास देखील कमी होत असतो. सो ही माती फक्त कुंडीतच नाही तर कंपोस्टिंगसाठी देखील भरपूर अशी उपयोगी आहे. सो मंडळी, ज्यावेळेस तुम्हाला नवीन झाडं लावायची असतात आणि त्यावेळेस जर पॉटिंग मिक्सचरची कमतरता तुमच्याकडे असेल तर त्यावेळेस तुम्ही शाडू माती ॲड करून देखील झाडंही लावू शकता. सो पावडर फॉर्ममध्ये असलेल्या शाडू मातीचा वापर तुम्ही गार्डनिंगसाठी देखील करू शकता. फक्त गार्डनिंगसाठीच नव्हे, झाडांसाठी नव्हे तर अजून भरपूर अशा क्रिएटिव्ह आणि उपयुक्त गोष्टी आपल्याला इको फ्रेंडली या मातीपासून बनवता येत असतात. जसे की आर्ट अँड क्राफ्टच्या आयडियाज असो, त्यामध्ये इको फ्रेंडली दिवे येत असतात. शाडू माती ही हलकी असते आणि त्यामुळेच तिच्यापासून लहान लहान दिवे बनवता येत असतात. दिवाळीमध्ये दिवाळीत आपण असे घरच्या घरी यापासून लहान दिवे जर बनवले सो इको फ्रेंडली आणि मनाला देखील त्या गोष्टीचा आपल्याला समाधान लावत असतं. त्याचप्रमाणे गणपती असो, बाळकृष्ण असो किंवा लहान सजावटीच्या मूर्त्या देखील आपण या यांपासून बनवू शकतो. सो मी या ठिकाणी जे काही अगरबत्तीचं स्टँड होल्डर असतं ते मी या ठिकाणी पानाचा आकारावर बनवून घेत होती. मी देखील बऱ्याच अशा गोष्टी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. किंवा लहान मुलांसाठी म्हणजे लहान मुलं देखील शाळेच्या प्रोजेक्टसाठी या मातीचा वापर करू शकतात. वॉल हँगिंगचे ज्या काही बऱ्याच गोष्टी असतात त्या देखील या मातीपासून बनवू शकतो. मातीपासून छोटे छोटे शेप्स म्हणजे पानं असो, फुलं असो, फळं असो हे तयार करू शकतो. ही माती वाळल्यानंतर किंवा जे काही शेप आपण तयार करत असतो ते वाळल्यानंतर त्याला आपण ॲक्रेलिक कलरिंग जर करून ठेवले तर खूप सुंदर प्रकारच्या ज्या वस्तू आहेत ते तयार होत असतात. आणि त्या पाठीमागे जर आपण मॅग्नेट स्टिक केलं तर फ्रीज मॅग्नेट देखील यांपासून तयार होत असतो. सो मंडळी, आपण यापासून डेकोरेटिव्ह किचन्स देखील तयार करू शकतो.
मंडळी, शाडू मातीपासून लहान कुंड्या अगदी सहज बनत असतात. शिवाय तुम्ही यापासून ट्रे देखील बनवू शकतात. याशिवाय प्लांट टॅग्स देखील बनवू शकतात, ज्यावर पेनाने झाडाचं नाव लिहून कुंडीवर तुम्हाला ते स्टिक देखील करता येत असतं. शिवाय लहान मुलांचा screen time, mobile time, T V time कमी करण्यासाठी बेस्ट असं ऑप्शन आहे. याने मुलांच्या क्रिएटिव्हिटीला देखील एक चांगली चालना मिळणार आहे, ती देखील डेव्हलप होणार आहे. शिवाय त्यांचा जो टाईम आहे तो एकदम छान प्रकारे त्या ठिकाणी स्पेंड होणार आहे. सो वर्षभर ही माती छान प्रकारे ओलसर राहत असते. सो तुम्ही हवा तेव्हा तिचा हव्या त्या प्रकारे तुम्ही त्याचा वापर करू शकतात आणि मुलांना देखील त्यांचा टाईम प्रोडक्टिव्ह याने यूज होऊ शकतो. त्यानंतर मंडळी, आपण या मातीपासून ज्या काही वस्तू तयार केलेल्या असतात त्यांना आपल्याला सावलीमध्ये आणि हवेनेच वाळून घ्यायच्या असतात. जर तयार झालेल्या ह्या वस्तू आपण उन्हात ठेवल्या तर मात्र शाडू मातीपासून तयार झालेले जे काही वस्तू असतात त्यांना क्रॅक्स जाण्याचे जे चान्सेस असतात ते जास्त असतात. त्यामुळे सावलीच्या ठिकाणी आणि मोकळ्या हवेमध्ये त्यांना आपल्याला वाळून घ्यायच्या आहे. त्यानंतर हवे ते कलर जे ज्या ठिकाणी आपण ॲक्रेलिक कलरचा मात्र या ठिकाणी तुम्हाला यूज करून घ्यायचा आहे. सो ॲक्रेलिक कलरने खूप सुंदर प्रकारे तुम्ही या गोष्टी सगळ्या डेकोरेट करू शकता. मंडळी, आपण बाप्पाला प्रेमाने घरी आणून विसर्जन केल्यानंतर उर्वरित मातीपासून दिवे असो, सीड्स बॉल्स असो, कुंडी असो, ट्रे असो किंवा अशा प्रकारे अगरबत्तीचं स्टँड्स असो किंवा गार्डनिंगसाठी कंपोस्टसाठी देखील या मातीचा उपयोग केला तर मात्र बाप्पाची आठवण आपल्यासोबत वर्षभर टिकून राहील ना. मंडळी, विसर्जनानंतर शाडूची माती फेकून देण्यापेक्षा जर आपण अशा पद्धतीने तिचा रियूज केला तर याने निसर्गाची काळजीही घेऊ शकतो आणि घरात सुंदर गोष्टीही बनवू शकतो. चला तर मग मंडळी, बाप्पाची आठवण आणि निसर्गाचं संरक्षण दोन्ही गोष्टी यातून आपण करूया. सो विसर्जनानंतर ही माती फेकून न देता हिचा अशा प्रकारे रियूज करा. जर या आयडिया तुम्हाला आवडल्या असतील तर मात्र व्हिडिओला भरभरून असे लाईक करून तुमच्या फ्रेंड सर्कलसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये देखील मला नक्की सांगा की तुम्ही देखील शाडू मातीचा रियूज कुठल्या प्रकारे करता. तुमच्या कल्पना देखील मला वाचायला नक्कीच आनंद होणार आहे. शिवाय आपल्या इतर जे काही गार्डन प्रेमी आहेत त्यांच्यापर्यंत देखील नवीन नवीन आयडिया नक्कीच पोहोचतील. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून असे लाईक करून हाईप देखील करा. शिवाय तुमच्या फ्रेंड सर्कलसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा की तुम्ही विसर्जनानंतर माती कुठल्या पद्धतीने वापरणार आहात. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये, पुन्हा एका नवीन गार्डनिंग हॅकसहित. तोपर्यंत मात्र अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढचा व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. कारण की मी लॉंग आणि शॉर्ट गार्डनिंग रिगार्डिंगचे व्हिडिओ तुमच्याशी वेळोवेळी शेअर करत असते. आणि हो, कंपोस्टिंगचा व्हिडिओ देखील पाहायला मात्र अजिबात विसरू नका. तोपर्यंत मात्र तुम्ही आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.